सद्गुरू खंडोजी महाराजांच्या जयघोषाने पिंपळनेर नगरी दुमदुमली. यात्रा उत्सवात ट्रॅक्टर वाहनांनी सादर केले आकर्षक देखावे. मुस्लिम बांधवांनी जामा मशिदीजवळ पालखीचे केले स्वागत. पायदळी सोंग तर भजनी दिंड्यांनी खंडोजी महाराजांचा केला गजर. नागरिकांनी यात्रा उत्सवाचा घेतला आनंद. सद्गुरू श्री खंडोजी महाराज यांची एकशे सत्त्याण्णववी पुण्यतिथी व नामसप्ताह महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नामसप्ताह निमित्ताने संपूर्ण शहरात विविध छोटी मोठी दुकाने व्यापारी वर्गाने आपापल्या पद्धतीने थाटलेली होती. यात लहान मुला मुलींसाठी व तरुणांसाठी पाळणा व विविध खेळण्यांचे साहित्य तसेच यात्रेचा आनंद घेणाऱ्यांसाठी विविध रोषणाई करून पाळणाचा समूह दिसून आला. त्याचप्रमाणे सौंदर्य प्रसाधने, विविध खाद्यपदार्थ, लॉरीवरचे विविध रेडीमेड दुकाने, संसार वस्तू तसेच लहान मोठी दुकानात मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून आली. मध्यरात्री दोन वाजता जामा मशीद येथे मुस्लिम बांधवांतर्फे मठाधिपती योगेश्वर महाराज देशपांडे यांचा शॉल व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच मुस्लिम बांधवांनी पालखीचे स्वागत करीत दर्शन घेतले. यावेळी जहूर जहागीरदार यासह मुस्लिम बांधव उपस्थित होते. तसेच यात्रेत नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी पायदळी सोंग व वहन आकर्षण सजीव देखावा सादर केला. यात युवा संघर्ष मित्रमंडळ महाकाली वीरभद्र, जागृती मित्रमंडळ बाजारपेठ, खानदेशनी आई माय मणी खानबाई, भुईराज मित्रमंडळ भुई गल्ली, लग्न खंडोबाचे कथा चंदनपुरीची, कलियुग सांस्कृतिक मित्रमंडळ, श्रीकृष्ण लीला, विश्वकर्मा मित्रमंडळ, भिला मिस्त्री ग्रुप, गौतम ऋषी पत्नी अहिल्यादेवी उद्धार यांनी वहन देखावा सादर करून यात्रा उत्सवात रंग भरला. तर मठाधिपती योगेश्वर महाराज यांचे वहन मंडळाकडून शाल देऊन सत्कार केला.
नमस्कार. पिंपळनेर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपळनेर गावात मागील दोनशे वर्षापासून चालत आलेली परंपरा तसेच खंडोजी महाराज यांची एकशे सत्त्याण्णवी पुण्यतिथी याच्या निमित्तानं जी पालखी निघते त्या पालखीचा जामा मशीद येथे सत्कार करण्यात येतो व शिदोरी देण्यात येते. हे हिंदू मुस्लिम ऐक्याचं महाराष्ट्रात मला तरी वाटतं एकमेव उदाहरण आहे. आणि जे इतक्या याच्यात मुस्लिम समाज सुद्धा लाडीगोडीने आणि एका मताने सहभागी होतात व सोंग या यात्रेदरम्यान सोंग निघतात व या सगळ्यांचा आनंद घेतात. या हा मेसेज पूर्ण महाराष्ट्रात नाही, भारतात गेला पाहिजे की जी हिंदू मुस्लिम एकता आहे, याप्रमाणे आपण भाईचाऱ्याचा सन्मान करता सगळ्यांनी असं एकत्र वागलं पाहिजे. धन्यवाद.